आलीया द्वारी पंढरीची वारी. सलग 15 वर्ष आमचे चुलते श्री गोरख भगवान चव्हाण हे आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या दिंडीला अन्नदानाचा कार्यक्रम दरवर्षी न चुकता करत आहेत. आत्ता थोड्या वेळात दिंडीचं आगमन झालेलं आहे आणि varkari निवांत आपले विसावा घेत बसलेले आहेत. सर्वांना दर्शन घेता यावं यासाठी आत पालखी ठेवलेली आहे. हेच ते चुलते आहेत, त्यांना आम्ही आबा म्हणतो. घरात कोणताही कार्यक्रम असू द्या, सर्व कुटुंब एकत्र येऊन त्या कार्यक्रमाचा आनंद घेताना स्वयंपाकात मग्न अशा आमच्या स्त्रिया मोठ्या भक्तिभावाने. हे आम्ही सर्वजण भाऊ वारकऱ्यांना जेवण्याची सोय करताना आता सर्व varkari मनसोक्त जेवणाचा आनंद लुटत आहेत. 15-20 दिवस झालं हे varkari माऊली पायी चालत दमून भागून रोज 20-20 30-30 किलोमीटर अंतर तोडून पंढरीच्या pandurang आला भेटण्यासाठी जात आहेत. भक्तिमय वातावरणात जेवणाचा मनसोक्त आनंद लुटताना सर्वजण. सर्वांचे जेवण करून झाल्यावर घरात विठ्ठल नामाचा जप सुरू झाला. त्यामुळे घरातील वातावरण एकदम भक्तिमय होऊन गेले. कधी एकदा विठ्ठलाला पाहीन अशी प्रत्येकाचीच भावना झाली. टाळ चिपळ्यांच्या जयघोषात पूर्ण घराचा परिसर कसा दुमदुमून गेलाय बघा. दिंडी घरी यायची म्हणल्यावर महिनाभर आधीच घरात आनंदाचं वातावरण असतं. महाराजांना आमच्या कुटुंबाची माहिती करून देताना चुलते आणि पालखीचे दर्शन घेताना घरातील सर्व स्त्रिया. आता दिंडी ही पंढरीच्या वाटेला चाललेली आहे, त्यामुळं घरातील स्त्रियांना एक 4 पावलं चालण्यासाठी तुळस प्रत्येकीनं आपापल्या डोक्यावर ठेवून विठुरायाला साकडं घालत. प्रत्यक्ष दिंडीत प्रत्येकालाच जाता येत नसल्यामुळं तुळस डोक्यावर घेऊन 4 पावले चालणे म्हणजे एक भाग्य समजलं जातं. त्यामुळे प्रत्येकीचा अट्टहास आहे तो. दिंडीत आलेल्या वारकऱ्यांनी आपले स्वतःचे अनुभव सांगितले की आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी पायी दिंडी केली पाहिजे. एकदा प्रत्येकाने पायदिंडी केली तर त्याच्या आयुष्याचे सार्थक झाले असे वाटते. अशा रीतीने सर्व varkari मोठ्या भक्तिभावाने पंढरीच्या वाटेने मार्गस्थ झाले.